विचारलं नाही की असं का करायला पाहिजे काय मला वाटतं बरेच बऱ्यापैकी लोक मला ओळखतात मोठा झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादा म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदार की तरी आपण साहेबांच्या गतीने कारण साहेबांचे जे काही आपल्यावर उपकार आहेत त्या गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्याकडून साहेबांची किती उपकारेल आणि साहेबांचं वयात त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता एकदम दहाशे वर्ष साहेबांची काही नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात बाजारून चक्कर मारतात तुम्ही आम्हाला आठवत असाल पंढरात दाबा किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळे शेत आपल्याला दिले जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घराबाहेर काढायचं नसतं जे काही ज्यांना कुणाला पद मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आतापर्यंत आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे अडचण आहे काही काही गोष्टी आणतो त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ते एक्सपायरी झाली समजा चालत पाहिजे वाईट वाटत घ्यायचं एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला जपून वागायचं नाही जपून जागायचं नाही जागायचं तर स्वर्ग मला नाही जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याकडे पूर्ण म्हणायचे मला कीर्ती बरोबर मला ती म्हणा अजिबात पडत नाही एकदा आपले डोळे भेटले तर आपण कधी येणार ते कीर्ती लागायचं आता आपण जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटते ते करा केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मार्ग जायचं ते मला नाही वाटत त्यांना पण झोकेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी काय केलं म्हणजे ह्याच्यासारखं आश्चर्यकारक प्रश्न नाही जे साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केले पंचवीस वर्ष मंत्री केलं तरी सुद्धा म्हणायचं काकांनी माझ्या काय केलं असं काका मला मिळालं असतं तर मी झालो त्रास देणारी व्यक्ती दे जर आपल्या आयुष्यात चालेल तरी कुणाला नको मला एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असता तेवढ्या वर्षी तुम्हाला समजला नाही का ती सेरी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं बीजेपीची चाल आहे जी वस्तुस्थिती ती आर एस एस ची तेव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं होतं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो ते घर संपलं नाही तर घर एक असतं तर ते संपूच शकत नाही कुठेही बघा तुम्ही आधी आपल्या पासून आपल्या राजे राजवाड्यांपासून ते आत्ता आपण बोलतो एक पर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तरच घर पडू कारण ते त्यांना घरातला माणूस घरच्याला घाबरत नाही तर गावात भीती असते आता मला पण मेहचं आदूबाजूच करतात परत मी सांगतो मी मला काही गेले नाही तुम्ही पाठवा काय काय कुणाच लाभार्थी म्हणून जाणार नाही काही लोक तोरून तोरून ऐकत असतील आणि त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती मी इथून पुढे बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांना एकूण ती एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा जुन्या द्या त्यांना सगळ्यांनी काय केलं तर तुम्हाला पण नाही <laughs> <laughs> वय वाढली म्हणून वयस्कर माणसानं तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी करतोय ना आता आम्ही करतोय तरुण मला आश्चर्य वाटत आमची तरी हीच जरा लाभार्थी झाले म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं म्हणजे माझं मंदी माझ्या वयाची माणसं जरा लांबचा विचार करणार नाही तरुण पुढे म्हणतात बघू पुढचं पुढे आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला कुणाचा भाग काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्या बाबा मी दिल्लीत आहे ते तुम्ही बघा नंतर जसं आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर सोपवत नाही त्याच्यानंतर मी जर वीस वर्षांच्या वॉचमॅनला जर मला आज सोडवला असं घडलेलं आहे आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो रेमंडवाला ते पोराला प्रेमाने सगळे कंपनीने शेअर दिले पोराने बापाला बाहेर काढले बाबा आता बिचार घरगुर फिरतो हा इतिहास आहे पण बरंच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण पर मरेपर्यंत वडिलांना आईला सांभाळतो